ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते रविवारी दत्तवाड ग्रामीण रुग्णालयाचा पायाखुदाई समारंभ. दत्तवाड तालुका शिरोळ येथील ग्रामीण रुग्णालयाच्या नव्या सर्व सुविधांयुक्त इमारतीच्या पायाखुदाई समारंभाचे आयोजन रविवार दिनांक चार मे रोजी सायंकाळी सहा वाजता करण्यात आलं आहे. या समारंभात सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते होणार असून अध्यक्षस्थानी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर असणार आहेत.
या नव्या ग्रामीण रुग्णालय इमारतीसाठी एकूण सोळा कोटी पंधरा लाखाचा प्रशासकीय निधी मंजूर करण्यात आला आहे. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या पाठपुराव्यामुळे हा निधी मंजूर झाला असून एकूण बहात्तर गुंठ्यावर ही आधुनिक इमारत उभारण्यात येणार आहे. सध्या तीस खाटांचे असलेले रुग्णालय आता पन्नास खाटांचे होणार असून त्यात स्त्रीरोग, पुरुष वॉर्ड, दोन operation theatre, consulting room, X-ray, दंत, नेत्र, बालरोग विभाग यांचा समावेश असेल. सर्व प्रकारच्या सर्जरीसाठी सुविधा उपलब्ध असणार असून गर्भवती महिलांसाठी विशेष व्यवस्था राहणार आहे. पोस्टमॉर्टम, शवविच्छेदन व एम एल सी सुविधा, महात्मा फुले जन आरोग्य योजना व आर बी एस के योजनेचा लाभ तसेच आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार सुविधा देण्यात येणार आहेत. महालॅबच्या माध्यमातून सर्व प्रकारच्या तपासणी सुविधा या रुग्णालयात उपलब्ध असणार आहेत. इमारतीचे बांधकाम पूर्ण होईपर्यंत रुग्णालयाचा तात्पुरता स्थलांतरित उपविभाग सुरू करण्यात आला असून त्यासाठी पंधरा लाख रुपयांचा निधीही मंजूर करण्यात आला आहे. या इमारत बांधकामाच्या पायाखुदाई सोहळ्यामुळे दत्तवाड ग्रामीण रुग्णालय इमारतीच्या कामाला गती येणार असून सदरची इमारत लवकरच पूर्ण करण्यात येणार आहे. या रुग्णालयाच्या माध्यमातून दत्तवाडसह परिसरातील रुग्णांना चांगल्या व दर्जेदार आरोग्य सुविधा उपलब्ध होणार आहेत. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.